CBSEच्या शालेय अभ्यासक्रमात छत्रपती शिवाजी महाराजांचा केवळ 68 शब्दात उल्लेख करण्यात आल्याने Maharashtra त तीव्र नाराजी व्यक्त होते. स्वराज्य स्थापनेत मोलाची भूमिका बजावणाऱ्या छत्रपतींच्या इतिहासाला इतक्या थोडक्यात समजावून घेणे म्हणजे केवळ व्यक्तीचाच नव्हे तर संपूर्ण Maharashtra च्या अभिमानाचा अपमान असल्याची टीका अखिल भारतीय मराठा महासंघाने केली आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजाराम महाराज, ताराराणी आणि शाहू महाराजांचा इतिहास जर CBSE अभ्यासक्रमातून मांडला गेला नाही तर या अभ्यास पुस्तकांची होळी करून मोठे जन आंदोलन उभं करण्यात येईल असा इशारा मराठा महासंघाकडून देण्यात आला आहे.
आम्ही पुस्तकाचा शोध घेतला आणि ते पानं शोधून काढली जे आपल्या सगळ्यांना दिले की जेवढा इतिहास लिहिलेला आहे मराठा समाजाबद्दलचा तो एवढाच फक्त पॅराग्राफमध्ये दिलेला आहे. त्यात सुद्धा बाजीराव पेशव्यांचा आणि पेशव्यांबद्दल त्याच्यामध्ये उल्लेख जास्त केलेला आहे आणि केवळ छत्रपती झालेल्या घराण्यातल्या फक्त त्यांच्या जन्मतारखा लिहिलेल्या आहेत. हे सर्व आम्ही पुरावे आता गोळा करून नवीन CBSE पॅटर्नबद्दल माहिती घेऊन मग मुख्यमंत्र्यांनी शिक्षण मंत्र्यांना निवेदन देणार आहे. पण ज्या पद्धतीने राज्य सरकारने CBSE pattern लागू करणार म्हणून सांगितलं याचा त्यांनी आधी अभ्यास का नाही केला? छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास किती आहे आणि काय आहे हे जर त्यांनी त्या CBSE पॅटर्नमध्ये पाहिलंच नव्हतं तर तसाच्या तसा CBSE pattern Maharashtra मध्ये लागू करण्याचा निर्णय हा त्यांनी केवळ दिल्ली पुढे झुकण्यासाठी घेतला का, हा असा प्रश्न आहे. आणि गुजरात पुढे झुकण्यासाठी त्यांनी Maharashtra ला कमी लेखण्यासाठी, छत्रपतींना कमी लेखण्यासाठी हा निर्णय घेतला का, असा आमचा त्यांना सवाल असणार आहे. पण आम्ही देखील आता यामध्ये पूर्ण पाठपुरावा करून 50% तरी छत्रपती म्हणजे संपूर्ण इतिहासाच्या त्यांचा जो CBSE pattern आहे त्यामध्ये 50% छत्रपती आणि मराठ्यांचा इतिहास असावा अशी आमची भूमिका त्यांच्या पुढे आम्ही मांडणार आहोत.